पावन झालेली आपली मातृभूमी आणि हिंदवी स्वराज्यातील अजिंक्य रामशेज किल्ल्याच्या पायथ्याशी आज इथे राबवण्यात आलेल्या महिलांवर होणारे अन्याय, अत्याचार व विविध सामाजिक विषयांवर जनजागृती मोर्चामध्ये माझे विचार उपलब्ध करून दिल्याबद्दल धर्मवीर विचार मंच, धर्मवीर विचार मंच यांचे मी आभार मानते. शहर असो किंवा गाव, शहर असो किंवा गाव, आजच्या तरुणी या कुठेही सुरक्षित नाहीत. मग मनात राहून राहून एकच प्रश्न निर्माण होतो की याला जबाबदार कोण? सरकार, पोलीस, जनता की स्वतः तरुणी? आधी कोलकाता अत्याचाराचे प्रकरण घडले, त्यानंतर आंदोलने झाली, पण नंतर गुन्हेगार मोकाटच सुटले ना. आता नुकतेच बदलापूरचे प्रकरण घडले. अगदी 4 वर्षांच्या मुलींवर अत्याचार झाले. किती भयानक आहे ना हे सगळे. एका पाठोपाठ कित्येक मुलींवर अत्याचार होत आहेत. स्त्री स्वभावानेच भित्रट, घाबरट, शोषित असल्याने आपण तिच्यावर अत्याचार केला तर ती आवाज उठून बोलणार नाही अशी खात्री कृत्य करणाऱ्यांना वाटते. हे अगदीच चुकीचं आहे. एखादी पीडित तरुणी समाजाला घाबरून गप्प बसते. ती वेळीच आवाज उठवत नसल्याने नराधमांचे चांगलेच फावते. कोलकातामध्ये एका डॉक्टर तरुणीवर झालेला सामूहिक बलात्कार आणि त्यातून झालेला तिचा अंत, या घटनेने देशातील वातावरण ढवळून निघाले होते. तिच्या प्रती आस्था वाटून मोर्चा काढला गेला. सरकारच्या निष्क्रियतेवर टीका झाली. या घटनेतील दोषींना फाशी देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. एवढे सगळे होऊनही महिलांवर व आजाम तरुणींवर होणारे अत्याचार थांबले नाहीत, उलट ते अजून वाढतायत. असे गुन्हे का घडतायत? तरुणपणी व प्रौढ वयात विषयवासना निर्माण होणे हे नैसर्गिक आहे, पण त्याला आवर घालणे, स्वतःच्या मनावर ताबा ठेवणे, हा झिडकारले म्हणून बदल्याची भावना, त्यामुळेच अशा घटना वारंवार घडत असतात. सर्वात महत्वाचे कारण म्हणजे दारूची नशा आणि त्यावरील सुटणारे मनाचे नियंत्रण, तसेच इंटरनेटवर मन विकृत करणारे क्लिप्स व टीव्हीवरील उत्तेजित करणारे दृश्य. त्यामुळे भावनांचा उद्रेक होतो आणि त्यामुळेच निष्पाप तरुणींचे जीवन संपुष्टात येते. तरुण मुले मोबाईलवरून एकमेकांना व्हिडिओ क्लिप्स पाठवतात, अश्लील व्हिडिओ क्लिप्स पाठवतात. कारणे काही असली, कारणे काही असली तरी बलात्काराचे गुन्हे घडतातच. मग ही विकृती का फुफावते याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आज कित्येक तरुणी शिक्षणासाठी, नोकरीसाठी व करिअरसाठी एकट्या अनोळखी शहरात आपल्या घरांपासून दूर राहतात. निर्जन रस्त्याने जाणे योग्य नसते हे कळत असूनही, निर्जन रस्त्याने एकटीने जाणे योग्य नसते हे कळत असूनही पर्याय उपलब्ध नसल्याने.
वाट काढून जातात. मग अशा एकट्या मुलींना पाहून नराधमांचे डोळे विस्फारतात आणि अमानुष कृत्य घडते. काही गुन्हेगार पकडले जातातही, काही गुन्हेगार पकडले जातातही, पण नंतर पुरेशा पुराव्यांअभावी व तपासातील त्रुटींमुळे ते लगेच सुटून पुन्हा वाईट कृत्य करतात. प्रश्न असा पडतो की बलात्कार करण्याची प्रवृत्ती का फोफावत आहे? याचे पहिले कारण म्हणजे देशातील फोफावलेला भ्रष्टाचार. बलात्कार केल्यानंतर आपण पकडलो गेलो तर पोलिसांना मॅनेज करू शकू अशी मानसिकता या गुन्हेगारांमध्ये झालेली आहे. त्यांना कायद्याची भीती वाटत नाही, त्यांना कायद्याची भीती वाटत नाही, त्यांना पोलिसांचा वचक राहिला नाही. मोठमोठे गुन्हेगार, राजकीय पुढारी हे बलात्काराच्या खटलेतून निर्दोष सुटले आहेत. गुन्हा करण्याची दहशत, आपल्याला न्याय मिळणार नाही, आपल्याला मदत करणार नाही या भीतीपोटी अनेक प्रकरणे उघडकीस येत नाहीत. या.